श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, येत्या 4 ऑगस्ट रोजी आलेली आहे दीप अमावस्या. हिलाच आषाढ अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आषाढ अमावस्येच्या दिवशी आईने मुलांवरून एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. ही वस्तू कशासाठी ओवाळून टाकायची आहे, नक्की काय परिणाम होणार आहे, काय लाभ होणार आहे, ही सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. आषाढ महिन्याच्या शेवटचा दिवशी म्हणजेच अमावस्येला आषाढी अमावस्या किंवा मग दीप अमावस्या असं आपण म्हणतो. श्रावणाचा पवित्र महिना सुरू होण्याचा आदला दिवस म्हणजे ही अमावस्या. या दिवशी घरातील दिव्यांची पूजा केली जाते. श्रावण महिन्यामध्ये वेगवेगळ्या सणांना वापरल्या जाणाऱ्या दिव्यांची पूजा करण्याचा हा महत्त्वाचा दिवस असतो. अमावस्या तिथी ही वाईट नसते. अमावस्या तिथी ही माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू त्याचबरोबर पितरांसाठी सुद्धा समर्पित तिथी असते. या दिवशी आपण जे काही उपाय करू तर ते 100% सफल होत असतात. त्याच्यामुळे अशा शुभ दिनी शुभ तिथीला आपण काही उपाय आपल्या घरामध्ये करायचे असतात. आता हे उपाय जर तुम्ही तुमच्या घरामध्ये केले तर नक्कीच त्यांचा फायदा तुम्हाला लवकरात लवकर जाणवतो. आता अमावस्या तिथी म्हटलं की बरेच जण घाबरतात की ह्या तिथीला आपल्या बाबतीत काही वाईट होईल का, कुणी काही वाईट करेल का, तर असं नसतं. खरं तर तंत्रमंत्र करण्याच्या ज्या गोष्टी असतात तर त्यासुद्धा याच दिवशी होत असतात. पण आपणही काही उपाय केले आपल्या स्वतःसाठी, आपल्या मुलांसाठी, तर ते उपाय नक्कीच फायदेशीर ठरत असतात. तर आपल्याला काय करायचं आहे, या दिवशी सकाळी, रविवारचा दिवस आहे आणि या दिवशी सकाळीच आपल्याला आपल्या मुलांवरून ही वस्तू उतरवून काढायची आहे, ओवाळून काढायची आहे. मग ही वस्तू कोण करू शकतो किंवा हा उपाय कोण करू शकतं? आई, वडील, आजी, आजोबा कुणीही आपल्या घरातील मोठी व्यक्ती करू शकते. मुलं केवढी असतील तर करू शकतात, अगदी लहानांपासून तर मोठ्या मुलांपर्यंत तुम्ही करू शकतात. ही वस्तू का उतरवून काढायची, तर मुलांना बऱ्याच वेळा नजर लागते, नजर दोष होतात किंवा इतर लोकांची वाईट वाईट नजर जी आहे ती त्यांच्यावरती येत असते आणि त्या कारणामुळे त्यांची प्रगती होत नाही. वारंवार मुलं आजारी पडतात. अभ्यासामध्ये ते हुशार असले की कितीही अभ्यास केला तरी त्यांना त्याच्यामध्ये यश मिळत नाही. बऱ्याच वेळा इतरांच्या नजरदोषामुळे, नजरबाधेमुळे आपल्या मुलांना त्याचा त्रास होत असतो किंवा मग त्यांचा आजारपण वारंवार वाढत जातं किंवा मग वारंवार ते आजारी राहत असतात. तर अशा वेळी तुम्ही हा उपाय जो आहे तो अमावस्या तिथीला करायचा आहे. ही अमावस्या जी आहे ती रविवारच्या दिवशी 4 तारखेला आलेली आहे आणि या कारणामुळे या अमावस्येला आपण सकाळीच हा उपाय 12च्या आतमध्ये केला तर अतिशय उत्तम राहील. तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घरामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये तांदूळ असतो, तर आपल्याला अगदी थोडासा असा तांदूळ घ्यायचा आहे आणि तो कुकरमध्ये किंवा पातेल्यामध्ये आपल्याला शिजवायचा आहे. पण मीठ न टाकता आपल्याला तो भात जो आहे तो शिजवून घ्यायचा आहे आणि शिजल्यानंतर भात जो आहे तो एखाद्या पानावरती, एखाद्या प्लेटमध्ये किंवा एखाद्या वाटीमध्ये आपण घ्यायचा आहे. आपल्या मुलांना पाटावरती बसवायचा आहे. पाटावरती बसवल्यानंतर त्यांच्यावरून हा भात जो आहे तो 7 वेळा उतरवून घ्यायचा आहे, वारून घ्यायचा आहे. इडापिडा जाऊ दे असं म्हणत म्हणत त्यांच्यावरची इडापिडा जावी म्हणून आपण प्रार्थना करत करत आपण 7 वेळा हा भात जो आहे तो आपल्या मुलावरून उतरवून घ्यायचा आहे. 2 मुलं असतील तर 2 मुलांसाठी वेगवेगळा भात वाट्यांमध्ये, वेगवेगळ्या वाट्यांमध्ये भात घ्या. भात एकत्रच बनवला तर चालतो, फक्त भाताला मीठ नसावं. आणि असा भात जो आहे तो आपल्या मुलांवरून आपण उतरवून टाकायचा आहे. आणि हा भात कुठे टाकायचा आहे तर काय करायचं आहे, आपल्याकडे जर छत असेल तर छतावरती नेऊन ठेवू शकता की जिथे कावळे, चिमण्या किंवा इतर कोणतेही पक्षी येऊन तो भात जो आहे तो खाऊन जातील. जर असं शक्य नसेल की तुम्हाला छतच नसेल किंवा मग तुम्हाला छतावरती जाऊन ठेवणं शक्य नसेल तर अशा एखाद्या अनोळख्या जागी किंवा मग अशा एखाद्या जागी ठेवा की जिथे कुणी लवकर जाणार नाही, परंतु प्राणी पक्षी येऊन तिथला भात जो आहे तो खाऊन जातील. आणि हा भात ओवाळत असताना आपल्याला इडापिडा जाऊ दे हीच प्रार्थना करायची आहे. कारण आपण बऱ्याच वेळा आपले मुलं हुशार असली तरीसुद्धा बऱ्याच वेळा त्यांना नजर लागते, दृष्ट लागते आणि त्याचा परिणाम त्यांच्या अभ्यासावरती आणि त्यांच्या बुद्धीवरती होत असतो. आणि या कारणासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तो प्रत्येक अमावस्येला करायचा आहे. त्याच्यानंतर आपल्या मुलांवरून अजून आपण कोणत्या वस्तू ओवाळून टाकू शकतो, तर दुसरी वस्तू आहे ती म्हणजे मीठ आणि मोहरी. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये मीठ मोहरी असते. जर तुम्हाला सकाळी 12च्या आत उपाय करणं जमलं नाही तर दुपारनंतर म्हणजे संध्याकाळच्या वेळी 6-7 किंवा 6 ते 9च्या दरम्यान तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. मीठ मोहरी घ्यायची आहे एका मुठीमध्ये आणि ती आपल्याला आपल्या मुलावरून 7 वेळा उतरवून काढायची आहे. आणि आपलं जे बेसिन असतं किंवा मग सिंकच्या पाण्यामध्ये आपल्याला हे पाणी जे आहे म्हणजे हे मीठ आणि मोहरी जी आहे तर ती आपल्याला टाकून द्यायची आहे. पिवळी मोहरी असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर हरकत नाही, तुम्ही काळी मोहरीसुद्धा घेऊ शकता किंवा फक्त मीठ घेतलं तरीसुद्धा चालणार आहे. त्याच्यानंतर तिसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे जी तुम्ही करू शकता, मुलांवरून उतरवून काढू शकता, ते म्हणजे मिठाचं पाणी घ्यायचं आहे. एक ग्लास घ्यायचा, त्याच्यामध्ये थोडंसं मोठं मीठ टाकायचं किंवा सैंधव मीठ असेल तर ते टाका आणि त्या मिठाचं आपण पाणी करायचं आहे. हेच पाणी जे आहे ते आपल्याला आपल्या मुलांवरून 7 वेळा उतरवून काढायचं आहे आणि इडापिडा जाऊ दे असं म्हणत म्हणत आपण हे पाणी 7 वेळा उतरवून काढायचं आणि आपल्याच घरातील बेसिनमध्ये हे पाणी जे आहे ते आपल्याला टाकून द्यायचं आहे. अशा पद्धतीचे उपाय जर तुम्ही तुमच्या मुलांसाठी केले तर नक्कीच मुलांची प्रगती होईल. तुम्ही कोणतेही वयाचे मुलं असले तरी त्यांच्यासाठी करू शकता, मुलींसाठी सुद्धा हा उपाय करू शकता. कारण बऱ्याच वेळा काय होतं, आपल्या मुलांना दृष्ट लागते आणि ती निघावी म्हणून आपण पौर्णिमा असेल किंवा अमावस्या असेल तर त्या तिथींना असे उपाय केले तर ते नक्कीच फायदेशीर ठरत असतात.
त्याचबरोबर अमावस्या तिथी असते, आपल्या घरामध्ये सुद्धा भरपूर निगेटिव्हिटी असते, भरपूर नकारात्मक ऊर्जा असते आणि या नकारात्मक ऊर्जेचा परिणाम आपल्या संपूर्ण कुटुंबावरती होत असतो. म्हणजे कधी कुणाला नोकरीसंबंधी काही प्रश्न भेडसावतात, कुणाचा व्यवसाय चालत नाही, कुणाच्या घरामध्ये सतत वादविवाद होत असतात, नकारात्मक ऊर्जा जास्त असते. तर यासाठी तुम्ही काय करू शकता, तर आपल्या मुख्य द्वारावरती आपण कोहळा लावू शकतो. कोहळा कसा लावायचा, काय करायचं, ही सर्व माहिती तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दिलेली आहे, तुम्ही चॅनलवरती जाऊन नक्की बघू शकता. त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे कोहळा लावणं शक्य नसेल तर थोडासा कापूर जो आहे तो लाल पुडीमध्ये बांधून तुम्ही आपल्या मुख्य द्वारावरती लावू शकता. उडून जाईल तेव्हा त्याच्यानंतर तुम्ही परत दुसरा कापूर जो आहे तो बांधू शकता. किंवा मग तुम्ही कोरफडीचं जे झाड असतं पूर्ण झाड मुळी सगळं उपटून घ्यायचं, ते एका पांढऱ्या कपड्यामध्ये बांधायचं, त्याला हळद कुंकू लावायचं आणि हे झाड जे आहे उपटलेलं झाडाची मुळीसहित झाड जे आहे तर ते झाड आपल्याला पांढऱ्या कपड्यामध्ये बांधून आपल्या मुख्य द्वारावरती बांधून द्यायचं आहे. जेव्हा ते खराब होईल किंवा 15-20 दिवसानंतर हे पुन्हा तुम्ही चेंज करू शकता. अमावस्या तिथीला केलं तर अतिशय उत्तम. तुम्ही जर अशा पद्धतीचे उपाय आपल्या मुख्य द्वारावरती कराल तर कोणत्याही प्रकारची निगेटिव्हिटी, नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरामध्ये प्रवेश करणार नाही आणि तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या वाईट शक्तींचा त्रास जो आहे तो होणार नाही. बघा, अमावस्या तिथी ही अत्यंत महत्त्वाची असते. या दिवशी तुम्ही जे काही उपाय कराल, ज्या काही सेवा कराल त्या अत्यंत महत्त्वपूर्ण मानल्या जातात. हा जो दिवस आहे तर तो आहे दीप अमावस्येचा. आणि दीप अमावस्या म्हणजे बरेच जण तिला गटारी अमावस्या म्हणतात किंवा मग मांसाहार करण्याचा दिवस म्हणतात, पण हे अत्यंत चुकीचं आहे. अमावस्या तिथीला चुकूनही मांसाहार करू नये असं सांगितलं जातं. काही लोक जे आहेत म्हणजे काही लोकांना खाण्यापिण्याचं पथ्य पाळावं लागतं की महिनाभर आता आपण खायचं प्यायचं नाही, म्हणून त्या अगोदरच्याच दिवशी म्हणजे गटारी अमावस्या म्हणतात किंवा मग दीप अमावस्येच्याच दिवशी जेवढं पाहिजे तेवढं खाऊन घेतात, पण हे अत्यंत चुकीचं आहे. अमावस्या तिथीला जर कोणी व्यक्ती नॉनव्हेज खात असेल तर अशा वेळी माता लक्ष्मीची कृपा त्या व्यक्तीवरती राहत नाही. आणि त्याचबरोबर अमावस्या तिथी ही चांगली तिथी आहे, देवांची पूजा करण्याची, सेवा करण्याची तिथी आहे आणि या दिवशी जर आपण मांसाहार करत असाल तर ते अत्यंत आपल्या स्वतःसाठी वाईट आहे. तर या दिवशी आपण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संध्याकाळच्या वेळी दिव्यांची पूजा करायची आहे. आपल्या घरामध्ये सर्वत्र जे काही दिवे असतील तर त्यांना आपण कणकेचे दिवे बनवायचे आहेत आणि त्या कणकेच्या दिव्यांनी आपल्याला त्या दिव्यांना ओवाळायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला ही दीप अमावस्या साजरी करायची आहे. त्याचबरोबर मुलांवरून भात जो आहे तो उतरवून टाकायचा आहे. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.